Maratha राजवटीत दसरा सण साजरा करण्यापूर्वीच्या शेवटच्या 9 दिवसात दुर्गा देवतेच्या पूजेचा व मान सन्मानाचा उत्सव म्हणून नवरात्रोत्सव साजरा होत असतो. असाच काहीसा नवरात्रोत्सव bhiwandi ग्रामीण येथील पोस्ट lonadच्या हद्दीत जय हनुमान मित्र मंडळ शिवनगर choudhar pada या ठिकाणी देखील होत आहे. तुम्ही पाहू शकता, गेले 3-4 दिवस जो मुसळधार पाऊस सुरू आहे सर्वत्र, त्या मुसळधार पावसाने प्रत्येक नवरात्र उत्सवाच्या ठिकाणी आनंदावर एक खूप म्हणजे आनंद नाहीसा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु या चौधरपाड्यातील जे हनुमान मित्र मंडळातील तुम्ही सदस्यांना पाहू शकता, हे जे दुर्गा भक्त आहेत किती उत्साहाने भर पावसात छत्र्या घेऊन ते सुद्धा आपला जो उत्सव आहे तो साजरा करत आहेत, गरबा खेळत आहेत. आणि असाच उत्सव प्रत्येक ठिकाणी साजरा होत असतो. त्यात बरेच भर म्हणजे आपला जो भारत पाकिस्तान जो ICC championship trophy जी चालू होता, त्याची जी फायनल मॅच होती, त्याचा जो आनंद मॅच जिंकल्याचा तो देखील उत्साह तुम्ही पाहू शकता. त्याचा आनंद देखील, मॅच जिंकल्याचा आनंद देखील त्यांनी खूप इथे साजरा केला आहे गरबा खेळून नवरात्र उत्सवात. पाहू शकता किती छत्र्या, प्रत्येकाने छत्री घेतली, परंतु हार मानलेली नाही. नवरात्र उत्सव आहे, आपल्या देवीचा जागर आहे, आपल्या देवीला मान सन्मानाचे हे Navratri आहेत, तर त्यामुळे त्यांना योग्य तो मान सन्मान दिलाच पाहिजे. अशा अनुषंगाने येथील हे गावकरी जय हनुमान मित्र मंडळ शिवनगर choudhar pada bhiwandi ग्रामीण lonad या ठिकाणचे तुम्ही पाहू शकता किती उत्साह आहे तो. अशाच प्रकारचे सतत नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला देखील विसरू नये. आपली मराठी, मराठी मनासाठी मराठी YouTube channel, like, share and subscribe.